आमचं ब्लीच केलेलं आहे. पहिला पहिला तसं दिसतं, दिसते दिसते रिझल्ट दिसतोय मला.
नाही दिसते.
तुम्हाला नाही दिसत?
अरे, उलट आज जास्त काली दिसते ऊन बी.
पाऊस मस्त रात्रभर पडते, बारीक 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 बारीक, म्हणजे हायच मोठा बारीक. आणि निघाले कामाला. मिर्झा. आणि आता झालेल्या आहेत भाकरी वगैरे आणि छान ग्लो करते असं मला तरी वाटते. सगळ्या बायकासुद्धा बोलत होत्या. तर मग आता जरा आईस लावून घेते. आता आई गेलं आंघोळीला, मला कधी जायला भेटेल काय माहिती.
भेटल भेटल.
9 वाजता.
तुला मी आंघोळीला जायला भेटल, रडू नको. तुला मी भेटेल आंघोळीला जायला, रडू नको.
हसतोय उठून डायरेक्ट आला. अरे पाडू नका, जा झोपजो ना,
गारला.
जा. त्याला तो इथंच बसतो उठला की.
हा हा बोलूया.
चल उठो ना, चल झोपायला.
काय?
ओय. आ काय? पप्पाला बाय कर. पप्पा गेले बघ, बाय कर, जा जा, बाय पप्पा. हा थांब. पाऊस मस्त रात्रभर पडते, बारीक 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 बारीक, म्हणजे हायच मोठा बारीक. आणि निघाले कामाला. मिर्झा. हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. आणि हॅलो, गुड आफ्टरनून व्हायला आले, कारण 12ला 10 मिनटं बाकी आहेत आणि व्लॉग खूप लेट स्टार्ट करते मी, कारण सगळी कामं उरकून मग सगळं व्लॉग स्टार्ट करते. तर बघूया आज ब्लीचचं चालू आहे. कालच झालं असतं, पण जरा असं सुटसुटीत असलं ना म्हणजे जरा लावायला किंवा करायला नीट भेटतं, म्हणून मग काल नाही केलं मी. काल टॉप होता त्याच्यामुळं मग मला काल करायला नाही भेटला, तर आज बघूया होतं आहे का नाही, होईल नक्कीच. आता मस्त पाऊस पडतोय सकाळपासून, सकाळी सुद्धा पडत होता. आणि आज सुद्धा मी घातलाय गजरा, दिसला? आज सुद्धा गजरा घातलाय, खूप आवडतो. आता अजून एक आहे, तर आता बघूया उद्या घालेल एक, छान वाटतो घालायला.
तर मी काय बोलतो ते, हां, आणि मच्छी एवढी महाग झाली ना, खूप महाग झाले मच्छी. सकाळी आणि बाबा गेलेले ट्रॉम्बेला बघायला मच्छी, तर खूप महाग मच्छी आहे खूप. मग ओला जवळा घेऊन आले आणि तो पण बारीक बारीक जवळा आहे, खूप मस्त होतो तो. जरासा तेल कांद्यावर बनवला ना खूप छान होतो, मस्त लागतो भाकरीसोबत तर एक नंबर लागतो. आणि गौरांशला तर एवढा आवडतो ना, प्रचंड आवडतो. मग त्यासाठी आणि जवळा असला का भात नेतो. मग जवळा आणि भात मला बोलते मिक्स करून दे, मग मिक्स करून दिलाय आणि डब्यात भरले. आता बघू खातोय नाही खातोय काय करतोय बघूया. सकाळीसुद्धा अभ्यास केला थोडाफार त्याने, एक पान राहिलेला तो पूर्ण केला. आता जाणार स्कूलला, अजून आहेत 5-10 मिनटं. ब्लॉगसुद्धा मी अपलोड केला, थंबनेल बनवला, टाईम भेटला तर मला. आणि तांदळाचा डब्बासुद्धा भरून ठेवला आहे, जरा साफ करून. आता धुवायला तर भेटत नाहीत, ऊन नाही आणि घरात काही एवढे नीट सुकत नाही, त्याच्यामुळं असंच साफ करून दिलं. आता बघूया, आज तर भेटणार नाही, अजून तर नेला नाही भाऊंनी, डायरेक्ट उद्या सॉरी संध्याकाळी नेतील आज, मग तो डायरेक्ट उद्या भेटणार. त्याच्यामुळं मग भाकरी बघूया. नाचणीचं थोडंसं पीठ आहे, ज्वारीचं थोडंसं पीठ आहे, मला आवडत नाही म्हणून मी बघू थोडासा मला माझ्यासाठी आहे एक भाकरीचा असला तरी बस होईल मला तांदळाचा. आणि बाकीचे लोकं काय खातात ते. काल तर मी ज्वारीची बनवलेल्या भाकरी दुसऱ्यांसाठी आणि मला तांदळाची बनवलेली. तर मग असं सगळं चालू आहे. तर चला आज काय होतंय नवीन किंवा काय होतंय बघूया दिवसभरात. काल तर लय मोठे मोठे बोलबच्चन दिलेत माझ्या मिस्टरांनी, बोलतात तिथीप्रमाणे बड्डे नाही न ते विसरले म्हणून बोलले तिथीप्रमाणे. हां, तर मला असं काही करायचं नाही बड्डे बिड्डे. बस त्या ताईने केक कापला ना, खूप म्हणजे नको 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 वाटत होतं, पण कापला तेव्हा छान वाटलं. म्हणजे बाकीच्यांना एवढी व्हॅल्यू आहे तर असं. आणि भूकसुद्धा लागले मला, चहामध्ये फक्त मी खारी खाल्ले, लय भूक लागली, कारण मी टायमावर जेवणारे आणि टायमावर भूक लागते मला. तर असं बघाल तर संध्याकाळी 7:30 7:45 वाजले की मला भूक लागते. परत आता 12 वाजले का मला भूक लागते. गौरांशला सोडून आले की मी जेवतेच जेवते, म्हणजे 12:30 12:45 वाजता जेवते. खरं म्हणजे 12 वाजता जेवलं पाहिजे, टायमावर जेवलं की मग. आणि सकाळी थोडासा व्यायामसुद्धा केला. बरं आता जरा व्यायाम चालू करायला लागेल, कारण थोडा थोडा व्यायाम आपण केला ना 15-20 मिनटं जरी रोज, तरी खूप फरक पडतो, खूप फरक पडतो. आणि असं काय मी बाहेरचं तर बंदच केलं. हे काल मला तेच बोलत होते की बाहेरचं खात असशील, बोललो बाहेरचं तर बंदच केलं मी. लिटरली ना लेस तर बिलकुलच खात नाही, लेस कुरकुरे चॉकलेट नाही, चॉकलेट एखादा खाल्ला तर तो पण 1 रुपयावाला असतोय ना तो. बाकी असं बाहेरचं कायच नाही. फक्त आई आलेली ना तेव्हा तिने ते कचोऱ्या वगैरे अशा असतात ना लांब, त्या घेऊन आले, तर ते एखाद वेळ ती एक खाल्ली तर, नाही तर ती पण नाही, कारण गौरांशला लागतं तिला माहिती आहे म्हणून ती घेऊन आलेली. नाहीतर मग एक राजगिऱ्याचा लाडू खाल्ला तर.
नाही तर बाकीचं मी पुरंच बाहेरचं बंद केले, पुरंच घरातलंच आपलं डाळ भात भाजी, डाळ भात भाजी हेच खाते. तर चला व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघा दिवसभरात काय होतं आहे. आता जरा व्लॉग अपलोडिंगला लावला आहे, बघू दे जरा अपलोड झाला आहे काय झालं आहे ते. 12 वाजलेत, गौरांशला सुद्धा रेडी करते आणि मग स्कूलमध्ये घेऊन जाते. त्याच्यानंतर मग क्लासवरून आल्यावर व्लॉग कंटिन्यू करणार असं मला तर वाटते, कारण नंतर काय व्लॉग कंटिन्यू होणार नाही माझा. बघू जसं होईल तसं तुम्हाला समजेलच, तर तुम्ही कंटिन्यू राहा. आणि नवीन कोण असेल आपल्या चॅनलवर त्याने चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचं ब्लीच केलेलं आहे. पहिला पहिला तसं दिसतं, दिसते दिसते रिझल्ट दिसतोय मला, तुम्हाला नाही दिसत?
काय दिसते? अरे उलट आज जास्त खाली दिसते, मी ऊन बी नव्हता.
ते
जास्त काळी दिसते, ऊन बी नव्हता.
तर गेली खायची कशा थोडा जरा.
अजून रिझल्ट येणार. मस्त आहे. इकडं असं केलंय, इकडं केलंय, ते आता सध्या तसंच दिसणार. परत एकदा फेसवॉश नाही तर मग हे लावणार बर्फ.
सॉलिड आहे, म्हणून रोज जिमला जायचं.
हा, आणि मला काल कोणतरी काय बोललेलं.
काय आज बर्थडे आहे ना तुझा, मग मुंडी बनवली ना, मग केक बी आणणार नंतर.
हा हा, नको केक नकोय मला.
हा केक नको, मग पेस्ट्री खा.
पिक्चरला बघायचं, पिक्चरला जायचं, फिरायचं.
हा पण आज आईचा पाय दुखतोय ना, तिला दवाखान्यात येणार होते ना ते आज सकाळी, नाही तर मी कालच बोललो होतो सुट्टी घेतो.
आ
माझी सुट्टी बाकी, मी सुट्टी कुठे घेतली?
एवढे पकवतात ना. हा, आणि बरोबर हे करतात.
सुट्टी घेतली मी? मी सुट्टी घेतली काय? मला सांग मी सुट्टी घेतली का? मला सांग मी सुट्टी घेतली का कामाला?
सुट्टी नाही घेतली पण तुम्ही कसे बोललेले मग?
हा मग कसे बोललेलो म्हणजे कामाला सुट्टी घेतली का? आई येणार होती दवाखान्यात म्हणून मी आज सुट्टी नाही घेतली कामाला. तुम्ही सुट्टी घेतली आपण गेलो असतो.
काय नाही, आई बोललेले आज मी नव्हता, आई बोललेल्या.
काय काय पाऊस सकाळी कॅन्सल झाले, पाऊस होता म्हणून सकाळी कॅन्सल झाले, समजलीस ना?
व्हिडिओ चालू असला ना यांना लय मस्ती येते, लगेच
काय मस्ती बिसरी, मी रोज ऐसा खुद होतो हिला.
लगेच मारायला येतात. नाही तर असं नाही मारत, ते शायनिंग मारायला येतात माझ्याजवळ व्हिडिओ चालू असते का. गौरांशला ये द्या दादा, आता गौरांशला आवळा द्या, आवळा. माझा एक खाल्ला मी. चहा पिते आता, जस्ट आले केस विसांचा अवतार. आणि आता झालेल्या आहेत भाकरी वगैरे आणि छान ग्लो करते असं मला तरी वाटते. सगळ्या बायकासुद्धा बोलत होत्या. तर मग आता जरा आईस लावून घेते चेहऱ्याला, आणि रोज केलं ना तरी पण एकदम चांगलं असते आईस आपल्या चेहऱ्यावर, खूप चांगलं असते. त्याच्यामुळं तुम्ही पण आईसने असं आपलं फेसला ना हे करत जा. आता आमच्या पार्लरमधलं सामानसुद्धा ट्यूजडेला येणार आहे, बघूया काय काय येते. असं अलाउड नाही करत ना काही व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळं मी काढत नाही.
खूप छान वाटतं नंतर, एकदम ना स्मूथ स्मूथ वाटतो चेहरा आईस केल्यानं. थंड पडलाय तोंड. पाऊस आलाय खूप जोराचा. उद्या आहे सुट्टी आमच्या क्लासला. बघू उद्या जरा गौरांशला अंगणवाडीत पाठवेल, पाठवलं तर. आणि मला जरा फ्रीज वगैरे साफ करायचं आहे. मग गौरांशला सुद्धा उद्या सुट्टी आहे, तर मग फ्रीज साफ करून घे. चला मी थोडासा आयसिंग करून घेते. हो थंड पडला, क्या बात आहे. बघू शकता जरा सुधारणा होत चालले. हे करायला पण इकडं आलेत रूममध्ये.
बघितलं, इमानदारीची ही दुनिया नाही.
वा वा, इमानदारीची दुनिया नाही, असंच असंच राहिलं पाहिजे. उलट हे चांगलं आहे.
इमानदारीची दुनिया नाही. आता आलो तरी बोलतात, नाही आलो तरी बोलतात.
मी बोलते ना, मी सांगते जरा.
मी नाही आलो पाहिजे, हे माझी चुकी आहे, हे मला कळतंय, मला कळतंय. आता हे कधी कधी करायची चुकी.
मी सांगते. हे कशाला बनवताय?
हे बनवतोय मी जिम मध्ये पार्टीला, जिम मध्ये पार्टीला.
आ आणि आम्हाला?
तुम्हाला आहे ना मुंडी, मुंडी का मी बनवतोय.
मी नाही खात मुंडी बिंडी,
ही पण मुंडीच बनते, का वेगळं नाही बनवतोय.
मला नको.
हे मुंडी मसाला बनतोय, हे आपल्या मग डोळा पोरच खायला पाहिजे.
हो, पोरं खातंय मुंडी बुंडी. कंटाळा आलाय नुसता मला आज.
हा, जायचं होतं आपल्याला, पण आपण जाऊ लवकरच.
कुठं
चल परत पिझ्झा खायचा आहे, पॉपकॉर्न घ्यायचा मोठावाला तो 400 वाला.
काय नाही,
नाही 400 वाला नाही घ्यायचा ना आता. आता किती वाला घ्यायचा?
घरी आणायला लागतं. उद्या मांडला चला.
काय करायचं तुम्हाला?
तेल आणि अगरबत्ती आणू.
अंडी बोलले तर चला तर चला.
हो एवढं.
डीमार्ट बोले तो डीमार्ट बस.
उद्या शनिवार आहे, आम्हाला सुट्टी आहे. पेस्ट करताय का? वाजले ते बघा. आता मला भूक लागली. जरा आणा ना फळं बिळं. का मला गाजर पण खायचं आहे. गाजर आणा.
स्टेशन इथून किती कोसावर आहे?
नाही मला जायला कंटाळा येतो स्टेशनला. तुम्ही जाता ना म्हणून तुम्हाला सांगते. माझी का तुमची?
माझी.
तर उद्यापासून आम्ही बघूया. उद्यापासून जर आणलं यांनी तर सॅलेड खायला चालू करणार आहोत.
बघू आता कसं काय होतं तसं. आता 5-10 मिनटात मी जेवणार. मस्त अंड्याचं काहीतरी बनवते.
अंडा नाही खायचं.
अंड नाही खायचं, उलट अंड खायचं असते.
आपण आत्ताची अंडी सगळी ती केमिकलनी, इंजेक्शननी पैदा व्हायला लागले ना, तर माझं मन उडत चाललं चिकन वरून. मच्छी नॅचरल खा ना. जवला ती एक कलेट काय गेली? एक कलेट आहे ती.
जवळा खायचा आहे मला, जवळा असाच खाणार.
कलेट काय गेली ती? एकच होती ती.
मला नाही माहिती, आईंनी साफ केलेलं सकाळी.
हां, कलेटची ताटली होती तिथं 50 रुपयात. बोल, कलेट.
हे तुम्ही आणलं?
काय?
हे वेगळं का?
हां. हां, असंच. आता कुठं घरामध्ये दिसतंय कमी आहे, तिथं कांदा दिसतंय संपलं तर माझ्या
<laughs>
आणि पुदिना बिदिना पाहिजे तुला?
हे पुदिना, हा पुदिना लावला पाहिजे पुदिना.
लाव ना.
आणा ना लावायला. कसा लावायचा तो?
पुदिना पुदिना नाही पाहिजे, धनिया कोथिंबीर माहिती आहे, धनिया टाकले की येतात.
धने टाकते जरा, माती आणा ना.
हा यार, ते राहिलं काम.
बघू जरा एक्सपेरिमेंट करतो.
माझी आठवण दे.
लावलं तर पाहिजे जरा, बघू आलं तर आलं.
आलं आलं लावते कुठं आता मी?
आलं म्हणजे ते आलं तर आलं.
अच्छा, मला वाटलं आलं लावते.
त्या दिवशी मस्त बोललेला गौरांच्या आईसोबत, आज बिलकुल नाही. मला तुम्हाला सारखी सांगते बोलते बोलायला. पप्पाकडे द्यायला पाहिजे होता जरासा फोन, बघू सासूसोबत काय बोलले असते.
यांनी सगळं सांबा.
पहिले बोलायचे हॅलो आई कशा आहात, आणि आता कायच नाही.
हम्म. हम्म. हा.
हे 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 तर कांदा झोंबायला लागला.
हा.
चला माझे एक सिरियल आहे ते बघून घेते, तोपर्यंत होते जेवणाचा टाईम.
झोंबे.
तर चला आता जाते जरा फ्रेश होते, मी आंघोळच करते. मॅक्सी घातलेली आहे तर दुसरी घालते, कारण आंघोळ करायचे. थोडंसं बेडचं आवरलं, इकडं जरा बेड जरा आवरून घेतला आहे. इकडं मस्त दुसरी बेडशीट टाकले आणि आता जाते आंघोळीला. घामच सुटला. वरच्या फॅनच्या आमच्या हवाच येत नाही आणि त्याला पुसायचं आहे, लय घाण झाला आहे. बघू आता उद्या भेटलं पुसायला तर पुसते. तर चला आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि असाच सपोर्ट करत राहा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. चला.